हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी आता एक मीटरचा अस्तर घेतलेला आहे आणि असं काही त्याचं मापाचं ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. आणि मी यांचं याचं माप घेतलं आहे आता. तर एक घडी आली साडेआठची आलेली आहे. तर बघा शोल्डर घेते मी इथं साडेपाच शोल्डर घेते, हे साडेपाच लिहिलं इथं. आणि मुंडा घेते सहा घेते मुंडा. आणि बघा ही साडेआठची एक घडी घेते आणि दोन इंच एक्स्ट्रा घेते. कटोरी ब्लाऊज आहे ना त्याच्यामुळे. आणि ला ब्लाऊजची लांबी घेते साडे चौदा घेते. ब्लाऊजची लांबी आहे ना साडे चौदा आहे, बघू शकता. आणि आता कमरेचा इथं मी साडेआठ घेतलं ना छातीचा भाग, आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलं. आणि इथं आहे ना मला आठ घ्यायचं आहे इथं कमरेची फिटिंग. आणि ही सीधी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि बघा आता इकडे मी ना पाठचं माप घेते, खालून गळा घेते चार, रुंदीला आहे ना दोनच घेते आणि असं काही गोल गळा घेते, हे चार घेतला आहे. शोल्डर साडेपाच, मुंडा सहा घेतला आहे, छातीची फिटिंग घेतली साडेआठ, ही आठ घेतली आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतलं आणि इथं पण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि बघा मी कटोरी पॅटर्न करून ठेवलं आहे पहिलेच, कारण आपल्याला लवकर ब्लाऊज कटिंग पण करता येतं. आणि ही साडेआठची घडीचं पॅटर्न आहे. बघा इकडे पण असं साडेआठ नऊ असं थोडंफार चालतं इकडे तिकडे. थोडंसं आहे ना इथून मी खालून वाढून घेते, कारण आहे ना आपल्याला कटोरी लावायच्या टायमाला कमी पडतं. थोडं अर्धा इंच पाऊण इंच एवढं वाढवलं, जास्त होतं तर ते नंतर बी कापता येतं. बघा असं छान असं कटोरी ब्लाऊज कटिंग करून घेऊ.
आणि इकडे हा कपडा वाचलाय ना, याच्यात योकपट्टी बसवायची आहे, मी तुम्हाला ते पण दाखवते. आणि कटोरी कापून घेऊ आता. असे माझ्याकडे ना सहा सात ब्लाऊज आ साड्या आल्या एकसारख्या आणि त्यांचे एक एकसारखेच ब्लाऊज पण आहे. तर मी तुम्हाला आता दाखवीनच ते व्हिडिओमध्ये. तर तर एकसारखे म्हणजे ग्रुपच्या साड्या म्हणतो ना, गणपती बाप्पा बसले ना आता, तर त्यांच्याकडे काही कथा वगैरे आहे, तर त्या कथा कथामध्ये बसणार आहे ना, तर सर्वांनी एकसारख्या साड्या आणलेल्या आहे. अशा साड्या आहेत त्या आणि त्यांचं हे ब्लाऊज आहे असं. तर सहा सात आहे, तर ते सर्व तुम्हाला बघ बघणार पुढे एकसारखेच व्हिडिओ येतील. कोणाचं कटोरी ब्लाऊज, कोणाचं योकपट्टी ब्लाऊज, कोणाचं प्रिन्सेस कट, कोणाचं फोर टक्स. आता प्रत्येकाची आवड वेगळी राहते, तर त्याच्यामुळे आता मग ब्लाऊज पण वेगळे वेगळे पॅटर्नचे शिवतील. आणि बघा मी इकडे ना ब्लाऊज पण कटिंग करून घेते. आणि आता हा कपडा वाचला आहे ना, आता स्लीवसाठी करून घेऊ. बघा आता स्लीव तुम्हाला मी मापून दाखवते. आठची स्लीव आलेली, तर मी इथं नऊ घेते, एक इंच वाढून घेते. इकडनं पण नऊ घेते आणि इथून साडेतीन घेते. आणि बघा मी इकडे फिटिंग घेते, पाच आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. कापून घेते आता स्लीव. बघा असं पूर्ण. आणि योगपट्टीसाठी बघा मी तुम्हाला ते पण माप घेऊन दाखवते. हे ना साडेतीन आणि अडीच वरती टिक करायची आहे. हे बघा हे साडेतीन घेतलं, हे अडीच घेतलं. असं काही योगपट्टी पण कठीण झालेली. आणि हा गळा पण मी तुम्हाला खा कठीण करून दाखवते. बॅक पार्टचा गळा आहे, दोनचाच आहे रुंदीला, म्हणून छोटासा गळा घेतला आहे, कारण त्यांना नाही पाहिजे एवढा डीप गळा. तर बघा योगपट्टी आहे, स्लीव आहे, कटोरी आहे, असं काही सुंदर असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे कटोरी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बघा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. बाय.